नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये EWS म्हणजे काय आणि याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत EWS certificate काढण्यासाठी, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर EWS म्हणजे काय? तर EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, अशांना ओपन जनरल कॅटेगरीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना EWS अंतर्गत एक सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्याच्यामध्ये 10% आरक्षण इथे दिलं जातं. तर हे इश्यू कोण करतं? तर बघू शकता, इथे राज्यातील मेडिकल कॉलेजमध्ये 10% सीट्स या EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांना राखीव असतात. तर private, semi government college seats राखीव नसल्या तरी पण फीसमध्ये 50% सवलत मिळते EWS जर असेल तर. तर EWSचा फायदा कोणत्या विद्यार्थ्यांना होत असतो? तर खुल्या प्रवर्गातील कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. तर SC, ST, OBC, VJ, NT, SEBC आरक्षणातील विद्यार्थ्यांना या आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरीसाठी स्वातंत्र्य आरक्षणाची तरतूद केलेली आहे. तर EWSच्या अटी आणि नियम आणि अटी बघू शकता. तर EWS जर तुम्हाला काढायचं असेल तर त्याच्या काही पण नियम अटी, तर ज्या विद्यार्थ्याचे कुटुंबाचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, त्याच विद्यार्थ्यांना हे EWS प्रमाणपत्र काढण्यासाठी इथे इलिजिबल राहणार आहेत. तर 2 नंबरमध्ये काय दिलं आहे? विद्यार्थ्यांच्या कुटुंबातील शेती 5 एकरापेक्षा अधिक नसावी, तरच याचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतर 1000 चौरस फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठं रहिवासी घराचं क्षेत्र इथे नसलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर महानगरपालिका क्षेत्रातील कुटुंबाचं रहिवासी घराचं क्षेत्र 900 चौरस फुटापेक्षा जास्त नसावं आणि गैर नगरपालिका किंवा ग्रामीण भागातील कुटुंबासाठी 100 म्हणजे 1800 चौरस फूट जागेची अट आहे. असं इथे इलिजिबल मिळवण्यासाठी नियम आणि अटी इथं आहेत. तर EWS certificate काढण्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत? तर इथे तुम्हाला लाभार्थ्याचं आधार कार्ड लागणार आहे, वडिलांचं आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईट लागणार आहे, वडिलांचा किंवा आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला, पूर्वीचं जन्मतारीख आवश्यक त्यांना एक लागणार आहे. तर 1967 पूर्वीचं असेल तरच आवश्यक आहे. तहसीलदार किंवा 3 वर्षाचं उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे आणि विद्यार्थ्यांचे इथे फोटो लागणार आहेत. अशा प्रकारचे तुम्हाला इथे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका, ज्यांना पण EWS certificate काढायचं आहे आणि वेगवेगळ्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये तुम्हाला सवलत घ्यायची असेल 10%, तर हा मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका व्हिडिओ. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.